नमस्कार, माझं नाव रुद्राक्ष वाकोडे. अ, एक तारीख सातवा महिना दोन हजार एकोणावीस रोजी औरंगाबाद रेल्वे स्टेशनचं नाव छत्रपती संभाजीनगर होण्यासाठी आम्ही मी व माझ्या सहकाऱ्यांनी आंदोलन केले होते आणि आंदोलन करताना आम्ही तिथं फलक लावला होता. छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनच्या बोर्डवर आम्ही तिथं फलक लावला होता. फलक लावल्यानंतर अ, पोलिसांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले.
गुन्हे दाखल.
गुन्हे दाखल केल्यानंतर आज सरकारने ते नाव जाहीर केलेलं आहे. असं छत्रपती संभाजीनगर आमच्या मागण्याला यश मिळालेलं आहे. आणि अ, सरकारना एकच विनंती आहे आमची, जे आमच्यावर झालेले गुन्हे आहेत ते फक्त अ, रद्द करण्यात यावे. गृहमंत्री अ, व मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती आहे की त्यांनी हे गुन्हे आमचे रद्द करण्यात यावे बस.
बरं, याच्यासाठी काही पत्रव्यवहार करणार आहे का तुम्ही कधी?
अ, यासाठी आम्ही अ, पत्रव्यवहार करणार आहे. आमचे अ, नेते भारतीय जनता पक्षाचे श्री अतुलजी सावे साहेब यांच्याकडे आम्ही लेखी पत्र देणार आहे, त्यांना निवेदनसुद्धा देणार आहेत.
अ, किती जणांवर गुन्हे दाखल झालेले आहे?
आमचे टोटल मी व दोन सहकारी आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत.